तर अजित पवारांच्या बैठकीला Nawab malik यांनी हजेरी लावली आहे, त्यामुळे चर्चेला उधाण आलंय. देवगिरी बंगल्यावरती अजित पवार यांची बैठक पार पडली. या बैठकीला चक्क Nawab malik यांनी हजेरी लावली. त्या Nawab malik यांनी मविआ सरकारच्या काळात तुरुंगवास भोगला होता. तेच मलिक आता महायुतीत येणार का अशा चर्चा त्यामुळे सुरू झाल्या. आधीच्या सरकारमध्ये असताना फडणवीसांनी मलिकांवर गंभीर स्वरूपाचे अनेक आरोप केले होते. मलिकांना महायुतीमध्ये घेण्यास याआधी देवेंद्र फडणवीसांनी विरोध केला होता. मलिकांचा अधिकृत प्रवेश झालेला नसला तरी अजित पवारांच्या डिनर डिप्लोमसीच्या वेळी मलिक आले असलेले असल्यानं अनेकांच्या भुवया मात्र चांगल्याच उंचावल्या. मलिकांवरती यापूर्वी आपण पाहिलं होतं गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेले होते आणि इतकंच नव्हे तर दहशतवाद्यांना मदत करणारे हे दहशतवादीच असतात असं म्हणत त्यांच्यावरती जोरदार टीकाही करण्यात आली होती. आणि त्यानंतर आपण बघतोय अजित पवारांच्या या महत्त्वाच्या बैठकीत ते उपस्थित होते. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, अधिकृत प्रवेश झालेला नसला तरी सुद्धा उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळाले Nawab malik आणि त्याच्यावरनं नवीन वादंग उठू शकतं का?
प्रज्ञा, अगदी बरोबर. ह्यावरून नवीन वादळ उठू शकतं, कारण का महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये फार गंभीर आरोपांखाली Nawab malik यांना अटक झाली होती. त्यावेळेला विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांच्यावरती आरोप केले होते आणि ज्या वेळेला Nawab malik यांना वैद्यकीय कारणांमुळे जामीन देण्यात आला होता, ते हिवाळी जे नागपूरला अधिवेशन झालं होतं त्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये हजर देखील होते. त्यावेळेला Nawab malik हे अजित पवारसोबत जाणार का अशी चर्चा सुरू झाली होती आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी तेव्हाच स्पष्ट केलं होतं की Nawab malik हे जर आपल्यासोबत आले तर आम्हाला चालणार काही, तसं त्यांनी पत्र देखील काढलं होतं. मात्र काल जी डिनर डिप्लोमेसी झाली अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी, तिथे Nawab malik यांची उपस्थिती पाहायला मिळाली. त्यामुळे आता सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. आज हा विषय मांडला जाऊ शकतो आणि विरोधक कदाचित सत्ताधाऱ्यांना याच मुद्द्यावरून घेरू देखील शकतात. खरं तर विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होणार आहे आणि 12 उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे एक एक मतांची गरज खरं तर प्रत्येक पक्षाला असणार आहे. त्यामुळे अशातच आता Nawab malik यांनी त्यांचा पाठिंबा अजित पवार यांना दिलाय का, हा पाठिंबा उघड झालाय का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण का अजूनही त्यांचा पक्षप्रवेश झालेला नाहीये. तर दुसरीकडे स्वतः फडणवीसच त्यांच्या ह्या पक्षप्रवेशाच्या विरोधात आहेत. अशा स्थितीमध्ये अजित पवार यांची भूमिका काय असणार आहे याकडे देखील सगळ्यांचं लक्ष आहे. विधान परिषदेच्या जागासाठी पक्ष जी मतं आहेत ते मतांची फोडाफोड देखील होण्याची चिन्ह आहे आणि अशातच एक एक आमदार जुळवणं हे प्रत्येक पक्षाची खरं तर गरज असते आणि त्यांची आता ते आता त्याच प्रयत्नांना लागणार आहे. आणि Nawab malik जे खरं तर चर्चेत आहे, ज्यांच्यावरती गंभीर आरोप आहेत, त्यांची नेमकी साथ कोणाला आहेत? उघडपणे तर ते अजित पवारांच्या बैठकीमध्ये जात आहेत, परंतु पक्षप्रवेश नसल्याने प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्यामुळे Nawab malik यांची साथ कोणाला आहे हा देखील एक मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. आता आज विधान भवनामध्ये विरोधक या मुद्द्याकडे कसं पाहतायत आणि अजित पवार गटाचे प्रवक्ते किंवा स्वतः अजित पवार याच्याकडे कशा प्रकारे प्रत्युत्तर देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच. आणि या संपूर्ण प्रकरणानंतर आपण बघतोय की एकीकडे दरवेळेला हाच प्रश्न उपस्थित केला जात असतो की राष्ट्रवादीचे हे आमदार नेमके कोणाच्या बाजूने आहेत, शरद पवारांच्या की अजित पवारांच्या, आणि त्यामुळे पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह हे निर्माण झालेलं आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.